ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा उमेदवार म्हणून गेल्या काही दिवसात मतदारसंघातील विविध शहरांमध्ये प्रचार रॅली काढण्यात येत आहे. यावेळी महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची हजारोंच्या संख्येने असलेल्या उपस्थितीमुळे एक उत्साहपूर्ण आणि जल्लोषमय वातावरण यावेळी अनुभवायला मिळते. बुधवारी उल्हासनगर शहरात भव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. यावेळी नजर जाईल तिथपर्यंत असलेली नागरिकांच्या गर्दीने रॅलीत अधिक जिवंतपणा आणला. तर प्रत्येक चौकात, मुख्य रस्त्यावर, विविध दुकानातून, इमारतीच्या छतावर, खिडकीतून नागरिकांकडून होणारे स्वागत, पुष्पवृष्टी, शुभेच्छा हे सर्व वातावरण भारावून टाकणारे होते. तसेच बाजारपेठेत व्यापारी बांधवांनी उत्साहात केलेले स्वागत हे संस्मरणीय होते. या प्रेमासाठी आणि भक्कम पाठबळासाठी सर्व नागरिकांचे यावेळी खूप आभार व्यक्त करत हा एक अर्थाने विजयोत्सव असल्याचेही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले.